रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
च्या वतीनं रायगड लोकसभा मतदारसंघासाठी आपण उमेदवारी अर्ज दाखल केलात, काय भावना आहे, काय प्रतिक्रिया आहे आपली पहिली?
श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर साहेबांच्या वंचित बहुजन आघाडी या पक्षाकडून मी सावित्रीची लेक म्हणून आज उमेदवारी अर्ज सादर केलेला आहे. आणि एक असं सांगायचं आहे की एक महिला काय करू शकते याचं चुणूक बाबासाहेब आंबेडकरांचे नातू प्रकाश आंबेडकर साहेब यांनी बघितली आणि मला ही संधी दिली. पहिला बेरोजगारीचा मुद्दा असेल, कारण का माहिती आहे का, कोकणामध्ये ना अनेक प्रकारची सृष्टी, अगदी निसर्ग आहे, खूप अगदी सुंदर प्रकारचा समुद्र आहे, परंतु बेरोजगारी मात्र खूप प्रमाणामध्ये आहे. म्हणूनच की काय बडोद्यामध्ये, पुण्यामध्ये, सुरतमध्ये आपली लोकं तिकडे जातात, परंतु छोटे मोठे धंदे आहेत, छोटे आपल्याकडे असणाऱ्या आंब्याच्या बागा आहेत, काजू आहे, याच्यावरती प्रक्रिया करणारे उद्योग होऊ शकतात. आपल्याकडे मासेमारी आहे, आपल्याकडे असणारा कोळी बांधव समाज आहे, त्यांच्यासाठी आपण छोटे उद्योग करू शकतो. असे अनेक मुद्दे आहेत, परंतु आजचा माझा पहिला मुद्दा आहे तो बेरोजगारी.
ताई, तुम उमेदवार सुनील तटकरे आहेत, अनंत गीते आहेत, सलग 6 वेळा लोकसभेत काम केलं आहे, काय सांगाल, हे आव्हान वाटतंय का तुम्हाला, तुम्ही निवडणूक लढवताय?
नाही, मला आव्हान मुळीच वाटत नाही. मी सावित्रीची लेक आहे, मी जिजाऊची लेक आहे. कारण आव्हान यासाठी वाटत नाही का स्त्री शक्ती ही अफाट असते, स्त्री कधीच हरत नाही, स्त्री आहे म्हणून हे जग आहे. आणि आव्हान अजूनही या कारणासाठी सांगते, मला वाटतं का आव्हान नाही आहे. मी मागे नेहमी सांगत असते की मी जिंकण्यासाठी उभी आहे, कोणाची मतं घेण्यासाठी, कोणाला हरवण्यासाठी अशासाठी नाही आहे. आणि माझं नेहमीचं वाक्य आजही असेल, अंदर की बात है, 3 MLA मेरे साथ है.